कर्जत मतदारसंघातील मतदान केंद्र 27 आणि 57 मध्ये संथ गतीने मतदान, मतदारांची नाराजी. कर्जत विधानसभा मतदारसंघात निवडणूक सुरू असताना प्रत्यक्ष मतदानाच्या काळात मतदान केंद्र क्रमांक 27 आणि 57 या दोन ठिकाणी मतदान यंत्र धीम्या गतीने चालत होते. त्यामुळे त्या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आलेल्या मतदारांना किमान 1.5 तास ताटकळत उभे राहावे लागत होते. मतदान यंत्र धीम्या गतीने चालत असल्याने मतदारांनी यावेळी नाराजी व्यक्त केली. कर्जत विधानसभा मतदारसंघातील पोशीर येथील मतदान केंद्र क्रमांक 27 वरील मतदान यंत्र हे धीम्या गतीने काम करत होते. त्यामुळे तिथे मतदानासाठी आलेल्या मतदारांना किमान 1.5 तास रांगेत उभे राहावे लागत होते. त्या मतदान केंद्रावर 1249 एवढे मतदान होणार होते. नोंदवण्यात येणाऱ्या प्रत्येक मतदार यांना आपले मत नोंदवण्यासाठी किमान 1.5 ते 2 मिनिटे लागत होती. त्यामुळे रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना ताटकळत उभे राहावे लागत होते. त्या ठिकाणी असलेल्या अन्य मतदार केंद्रावर अगदी सुरळीतपणे मतदान सुरू होते. त्यामुळे असंख्य मतदारांनी आपली नाराजी व्यक्त केली.
वार्ड क्रमांक 27मध्ये मशीनमध्ये काहीतरी बिघाड असल्याकारणाने कमीत कमी 1.75 तास आम्ही मतदार लाईनला रखडत आहेत आणि बरेचसे मतदार हे घरी गेले. आणि विशेष म्हणजे वार्ड क्रमांक 26मध्ये जवळपास 400 वोटिंग झाली आणि वार्ड क्रमांक 27मध्ये जवळपास फक्त आणि 150च्या आसपास काहीतरी वोटिंग झालेली ह्या वेळेपर्यंत. असं काहीतरी म्हणजे मशीनमध्ये काहीतरी बिघाड असल्याकारणानं त्यामुळं वेळ होतो, स्लो होतो.
1.5 तास थांबून देखील मतदान करता येईल की नाही याची खात्री नसल्याने अनेक मतदार घरी परत जाण्याच्या तयारीत होते. त्यावर येथील मतदान केंद्र अधिकारी यांनी मशीन हळू चालत असल्याने उशीर होत असल्याचे सांगितले. तर धामोते येथील मतदान केंद्र क्रमांक 57 मध्ये देखील मतदान यंत्र हे अगदी धीम्या गतीने काम करत होते. या ठिकाणी 1224 मतदार असून तेथे मतदानासाठी आलेल्या मतदारांना धीम्या गतीने काम करत असलेल्या मतदान यंत्रामुळे किमान तासभर ताटकळत थांबून राहावे लागत होते. मात्र दुपारी 4 नंतर हे मशीन चांगल्या पद्धतीने काम करू लागल्याने मतदान व्यवस्थितरित्या पार पडले. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारदी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.